नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी कालच वेळापूरला आले, तर सकाळची छान आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाले. तर साडी जर बोललात तर साडी मी घातली गुड्डीचंच, ब्लाऊज तेवढा माझा आहे. आणि आज ना त्यांच्यात परवा दिवशी कोणतर त्यांच्या भावकीतलं वारलेलं आहे, तर ते सगळेच गेलेत मातीला. म्हटलं मी कुठं तेव्हा नवीन आहे तर घरी थांबते. माझ्यासोबत नानी म्हणजे गुड्डीची सासूबाई थांबलेत बरं का, मी आले म्हणून. तर आता दोघीचं काय तर काय चालू आहे. नानीनं म्हटलं आपण काय तर काय करू, पोहे काढले होते, पोहे नाही नको म्हटलं मी, मस्तपैकी चहा आणि खारी माझा आवडीचा विषय आहे, मी चहा किंवा बिस्किट, तर खारी आणि चहा घेतलं मी. पोहे सगळ्यांसाठी काढले, तर सगळे आल्यानंतर करायचे तयारी वगैरे सगळं केली. आणि म्हटलं बसण्या बसण्या काय करायचं, तर तिला माझ्या पद्धतीनं वांग्याची भाजी खायची होती. म्हटलं मस्तपैकी वांग्याचा रस्सा टाकलाय. आणि हे बघा सकाळी इतकं फ्रेश वाटायला ना, आले गावातल्यापेक्षा फ्रेश. भरपूर अशी झाडं लावले आणि रानात आहे ना हे घर, त्यामुळं ना सगळी झाडं, कोंबड्या, शेळी, जर्शी गाई, म्हशी सगळंच आहे तिच्याकडं. पेरूपासून ते बघा जास्वंदी, अनंताचं झाड. अनंताचं झाड मी केव्हाच बघितलं नव्हते. अनंताचं म्हणजे ते गणपतीला फुल व्हायचं असतं ते आहे. जांभळ, रामफळ, परत खाली उंबरं तर इतकं पडलेत ना, आपल्या दत्ताचंच झाड आहे उंबराचं, उंबराचे फळं असे खाली पडलेत. मेहंदीपासून भरपूर आंब्याच्या झाडापासून सगळी झाडं आहेत, सगळी म्हणजे सगळी. लिली तर इतकी छान पांढरे शुभ्र ना अशी उमलले, खूप छान. आणि प्रत्येक प्रकारचे प्रत्येक प्रकारचे चाफ्याचे वेगवेगळे कलरचे सुद्धा रोपं आहेत बरं का. तर सकाळचं वातावरण अगदी भारी आहे. तर आता येईल अर्धा एक तासात. सकाळी लवकर गेली मी, थोडंसं लेटच उठले, तर निवांत झोपले होते मी. तर तुम्हाला बघा पांढरे शुभ्र लिलीचे रोपं दाखवते. आणि मी कशासाठी आले माहिती आहे का, तर वेळापूरमध्ये मुक्कामाला पालखी येते ना ज्ञानेश्वर माऊलीची, तर दर्शन घेण्यासाठी. आणि अगदी जवळून दर्शन होतं ना, तर बरेच लोक माने देशमुखाचे स्वयंपाक करतात. आज प्रत्येक घरोघरी चुली पेटलेल्या असतात वारकऱ्यांसाठी अन्नदान करण्यासाठी. जसं मी पण ना जिलेबी आणले, तर ह्यांचं ह्यांची जी बुडातली भावकी आहे हे करणार नाहीत, पण बाकीचे माने देशमुख स्वयंपाक करतात. तर ह्यांचा आता हात लागत नाही स्वयंपाकाला, पण आम्ही जाऊ शकतो. ती जरी येऊन पाया नाही पडली लांबून घेऊ शकते, पण मी दर्शन घेऊ शकते. तर खास दर्शनासाठी मी माऊलीच्या वेळापूरला आलेले आहे. तुम्हाला पांढरी लिली दाखवते, खूप सुंदर लिली आहे. किती सुंदर लिली, पांढरी शुभ्र अशी लिली आहे, एकदम मस्त. आणि ह्याचं कसं असतं माहिती आहे, आपल्या मळ्यात पिवळे आहे बरं का, सेम असंच पिवळं, सेम पिवळं कलरचं. तर हे सगळं गवताप्रमाणे पसरतं बरं का हे लिली. आणि इथं भरपूर मोर आहेत, पण जवळ काय दिसलंय ना, भरपूर अशी भरपूर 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 मोर आहेत. हे बघा एकात एक एकात एक सगळी झाडं गुंतवलेले आहेत. हे बघा कोरफड पण भरपूर आली छान, एकदम मस्त. पाणी जास्त असल्यामुळं कोरफडची वाढ भरपूर झाली. तिथं नानींचं चालले काय तर काय, तर नानी नानींचे कपडे धुणं चालले त्यांचे त्यांचे. तर हे बघा सकाळचं वातावरण सगळं आहे असं.
आणि लिंबूचं पण झाड आहे, भरपूर अशी लिंब आहेत आत. पिवळी नाही ती वाटते नानी, पिवळी पिवळी राखत नाही ती.
राखतच नाही ती.
नाही नानी म्हणते राखतच नाही ती. पिवळी नेली असती काढून लोणच्याला, पिवळी पिवळी. तुम्ही ह्याच लिंबूचं लोणचं घातलंय मग?
नाही, घातलंच नाही.
नाही घातलं? नानी म्हणतात लोणचं घालायचंय, पिवळी लिंब राखतच नाहीत.
हा.
हा असं असतंय घरात म्हातारे माणसं असले की नाही सगळं व्यवस्थित होतंय सगळं. लोणची, मला तुमचं ते लाल तिखट काय कलर आलाय तर नानींनीच केलंय बरं का. लाल तिखट जे आहे आपल्या मसाला डब्यामध्ये दाखवलेलं, तर नानींनीच बनवलंय त्यांच्या पद्धतीनं. म्हणतात की जुन्या माणसाची जी टेस्ट आणि टेक्निक ही सगळं वेगळीच असते. सीताफळं पण लय लागलेत नानी.
होय. अगं बाई, रामफळ, सीताफळ, पेरू, चक्कू.
हा पिकलाय. सीताफळ पण भरपूर लागली. ती कसं आहे, इथनंच पाटाचं पाणी जाते. ही बघा इथंच चेंबर आहे, त्यामुळे ह्याला भरपूर पाणी जाते.
हा.
नाही कच्चा आहे, कच्चा आहे, लांबून पिकलेलं दिसतंय.
कच्चा आहे का?
भरपूर अशी सीताफळ आहे ते.
नाही, अजून डोळा पडला नाही तर डोळा पडलं नाही.
हा डोळं फोडल्यावर तर पिवळं पिवळं असं डोळा हे झालं का त्यावेळेस आपलं सीताफळ पिक हा काढायचं, पिकलं म्हणून काढायचं.
हा, काढायचं. हा.
तर आज बायका नाहीत वाटतं, आज पालखी असते ना गावात.
पालखीमुळं बायका नाहीत मजुरी.
हो मजुरीला.
हा.
तर ऊस कृपयाला बायका होते, एक दंड राहिलाय. पण आज पालखी सगळ्यांच्या घरी, जसं मी आता आले माझ्या मेहुणीच्या घरी तसं सगळ्यांच्या घरी ए टू झेड प्रत्येकाच्या घरोघरी ना पाहुणे आले दर्शनासाठी. कुठंही असो, कितीही लांब असो, म्हणजे राहायची सोय होते ना पाहुण्यांची, त्यामुळं तर प्रत्येकाच्या घरी ना पाहुणे आलेले असतात आज.
प्रत्येकाच्या घरी येते. हा.
तर आम्ही पण जाणार गावात, एक दोन किलोमीटर आहे गावापासून, रानात राहतात ना त्यामुळं. तर मी आता झाले तयार. तर आपला विहान आहे, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर विहानचं आजोळ पण आहे वेळापूर, तो पण कालच आलाय वेळापूरला. तर विहान आणि विहानचे आजोबा मला आलेत न्यायला. आता जाऊ विहानच्या घरी. तर दोन मिनिटात येतो म्हणून मला फोन आलाय. तर म्हटलं आता जाऊन तिथं पण जाऊन यावं, आपलं जावंच घरी, जरा चहा पाणी वगैरे करून यावं. बघू तिथलं गेल्यानंतर तिथं भेटू आपण. तर आम्ही निघालोय ना वेळापूरच्या बाहेर शेरी म्हणून आहे. तर ठिकठिकाणी वेगवेगळे असे ठिकाण आहेत आणि प्रत्येक जण जसं आमचं आलेगावचं बाबर हे भावकीचं मोठं गाव आहे, ह्यांच्या तसं माने देशमुख, आणि प्रत्येकांच्या घरी ठरलेले वारकरी आहेत बरं का. जसं की बघा आता इतकी मोठी वारी असते, सात लाख लोक असतात, त्याच्यामध्ये क्रमांक असतात दिंडीचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असं प्रत्येक असे ना क्रमांक असतात. आणि जे बाकीचे असतात जे कायमचे येतात ते असे बघा पायी चालले तर आपापल्या ओळखीच्या घरी जातात जेवण करण्यासाठी किंवा त्यांचं आवरण्यासाठी आणि भेटण्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे तंबू वगैरे ठोकलेले आहेत. बऱ्याच जणांचे असे ट्रक आहेत. जसं की बघा ज्यांना चालता येत नाही ते ट्रकमध्ये बसतात, त्यांचं काय सामान सुमान असतं आणि आधीच्या आधी पुढे येऊन ट्रकवाले असे तंबू ठोकत असतात. बघू शकता जिथे तिथे मोकळं ठिकाण आहे तिथे तिथं तंबू. ब माझ्या तर मते माझ्या बघण्यात तर एक पन्नास साठ भर तर टँकर बघा बघू शकता एक लाईनी टँकर. इतकी चांगली सेवा आहे सरकारची म्हणा, गाववाल्यांची म्हणा, महानगरपालिकेची बघा.
किंवा वेळापूरचे. हे बघा प्रत्येक ठिकाणाचे प्रत्येक वेगवेगळे फलक लावलेले असे पाण्याचे टँकर आहेत, म्हणजे वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये ह्याच्यासाठी आणि चांगली सोय बरं का. तर हे भक्तिमय वातावरण बघायला इतकं भारी वाटत होतं. तुझ्या घरी आले.
तर खूप छान. तर जाता जाता.
काय नाही यायचं? तू येतो का माझ्या घरी? येतो का? येतो? हे विहान, तू येतो माझ्या घरी? साई दीदीकडे येतो तू? पर मोठी दीदी छोटी दीदी आले, दीदी आल्या. विहान
मम्मा हे माझं आहे.
लय आगाव आहे. बघ साई दीदी परी दीदी बोलून ना जा, तुला पण देतो म्हणा खायला. हाक मार, हाक मार दीदीला, हाक मार दीदी, आम्ही आलो म्हणा गावातनं.
दीदी
हाक मार जोरात, हाक मार दीदीला,
दीदी
हाक मार, आलो म्हणा गावातनं.
गावताना नाही.
आले की तुमचं घर बघते, नानाचं घर.
कुठं?
आले की छोटी दीदी मोठी दीदी
दाखव.
आले. तुझं घर मला कसं कळणार कुठं काय आहे? हाय का? हाय का दीदी? हाय नाही आले?
नाही.
दीदीला चॉकलेट मग कसं द्यायचं?
खाल्ले रस्त्यावर.
हम्म दीदीला चॉकलेट आले रे तुला भेटायला. मोठी दीदी छोटी दीदी बघ आहे का चॉकलेट देऊ आपण दीदीला.
आता वाजता.
कोण?
दीदीला आमची दीदी आले का विचार मामाला, मामाला विचार दीदी आले का?
कुणाचा आवाज आला? कुणाचा आवाज आला?
दीदी आणि या माझी.
कुणाची? तुझी?
<laughs> आले का विचार की मामाला.
काय दीदीचं नाव काय?
नाव सांग दीदीचं, नाव सांग, नाव काय दीदीचं?
हा,
छोटी दीदी मोठी दीदी म्हण की.
कुठे गेली तू सांग की. ना ना बाबा, सांग कुठे गेला.
ते दीदीला हुडकायचं नादा लागलाय आता. तर दीदीला हुडकते, छोटी दीदी मोठी दीदी दोघंही सापडत नाही. तर इथंही विहानच्या घरी ना वारकरी जेवू घालतात. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर काय काय तयारी आहे ते तुम्हाला दाखवते. तर येथे ना भाकरी करायला सगळ्या बायका बसले तर एका साईडला, आणि इथं विहान हुडकते आणखीन सईपरीला. आणि हे बघा अशी भाकरी करून करून इथं आतमध्ये झाकून असं ठेवलंय. आणि भाज्यांची तयारी, तर ही सगळे भाज्यांची वगैरे तयारी आहे वारकऱ्यांसाठी. विहान सापडली का दीदी? आ मग चॉकलेट दीदीला आपल्या चॉकलेट मग म्हणताना आमचं चाललंय जेवण. तर छान बटाट्याची भाजी भात प्रीतीनं केले का मम्मीनं केले माहित नाही, फ्लावरची भाजी प्रीतीनं केले, मम्मीने केले प्रीतीच्या <laughs> म्हणजे मावशीनं आमच्या केले, चपाती लाटले ना मावशीनं आमच्या. छान असे गरम गरम भजी तळतायत, कांदे भजी, उडदाचे पापड. तर मस्त गरम गरम मेनू आहे. तर दिंडीच्या जेवणाच्या अगोदर आमचंच पोटपूजा व्हायला लागली वारकऱ्याच्या अगोदर. तर असं मस्त आता आम्ही करतोय जेवण. तर या सगळ्यात जेवायला. तर आणखीन एक आहे फ्लावरची भाजी एक राहिली.
आणि घरच्या झाडाचं मस्त असं आंब्याचं लोणचं. काकू आंबे अजून कसं काय आहे हो झाडाला?
झाडाला राहते
लय आहे ते अहो अजून. हा प्रीती खाऊन घ्या हो कैऱ्या.
बरेच दिवस.
नाही मला नाही, प्रीतीला खायला.
हे बघा लोणचं सुक्क आहे पण मस्त टेस्टी आहे. नुसतं असंच नाही नाही आहे तेच आहे,
हे मला माहिती आहे, गुळाच आहे ना, साखरेतलं आहे ना आपला आहे.
नॉर्मलच आहे पण टेस्टी आहे. मी आता खाल्लं.
हा का खाऊ. जावेच्या घरातून निघाले, परत मी भाच्याला बोलवून घेतलं. जाताना मी जावेच्या पप्पांबरोबर गेले होते, ते आले होते मला न्यायला. तर परत म्हटलं कशाला त्रास, तर माझ्या भाच्याला मी घेतलं बोलवून. तर तुम्हाला सांगू का, वेळापूरमध्ये इतकं पाण्याची भरपूर सोय आहे का, कॅनल वगैरे दुतोंडी वाहतात आणि वारकऱ्यांना पण खूप छान सोय आंघोळीची, परत म्हणजे सगळ्याच गोष्टीची छान सोय झाली. आणि नको नको बोलताना दोन घरचा आयुर्उपचार झाला. तर आता म्हटलं आता जावं घरी, तर आता आम्ही निघतोय घरी. आणि दिंडीमध्ये ज्या स्वयंपाक केलेला असतंय ना, तर असं प्रत्येकाच्या घरोघरी ज्यांनी कोणी केले असं वरण, परत गोडाचं जसं की खीर बघा, पापड, चपाती, छान अशी गवारीची भाजी आणि आमटी, तर असं आणलंय. चल घरी. ए राजा भुकतो, मोत्या आहे मोत्या, मोत्या भुकतो, मोत्या छान आहे, पाहुण्यांना काय करत नाही. मी जाते आत गुडे. जावकडून आले, तिथून आल्यानंतर थोडा वेळ आराम केला. तर गुड्डीच्या घरी दिवसभर पाहुण्याची रेलचाल आहे, सर पाहुणे येतात येतात. तर दुसरीकडे एका ठिकाणी मला चहाला बोलवलंय, तर इथं गुड्डींचं तिचं गुराचं पण काम होईल आणि मी पण तिथे चहा पिईल. तिला म्हटलं दोन मिनटं तरी माझ्याबरोबर तू बस, जास्ती काय ओळखीचे नाहीत. सकाळपासून याच्या घरी त्याच्या घरी चहा पाणी चालू आहे. तर हे तिसरं घर आहे. तर आणखीन एक पाहुणे आहेत, मुळवलेला बोलवतात. आता काय मी जात नाही तिकडं आणि गावात जायचंय. वाजले चार, चला या, वाजले चार. तर इथनं गावात जाऊन भरपूर अशी गर्दी आहे. होय भैया, दर्शन होत नाही ना लवकर? नाही
खूप गर्दी आहे, सात लाख भाविक आहे.
अयो, तर गर्दी भरपूर बारी लागते म्हणे गावात सुद्धा. बघू आता चहा पाणी करून मग परत तयार होऊन परत. तर ते आहे घर, त्या घरी चाललोय, तिथं बसलेत आत्याबाई वाट बघत. तर तिथं चाललोय आम्ही चहा प्यायला. तर त्या मावशी काकांच्या घरी जाऊन चहा वगैरे पिऊन आले. तर दोघंच आजी आजोबा राहतात, म्हणजे गुड्डीचे सख्खे चुलत सासू सासरे. चहा पिऊन पिऊन घशात दुखायला लागले गुड्डी, चहा पिऊन पिऊन म्हटलं मग काय तर. आणि सगळ्यांचे कसं घरचे म्हशीचे दूध आणि प्युअर ते चहा पिऊन पण तर एकदम कसं तरी होतंय ते. तर चार वाजलेत ना, चार साडेचार वाजलेत. तर ह्यांची संध्याकाळची कामं चालू झाले, जसं की नाना भैया गुड्डी सगळे लागतात. एक एक जनावर सोडून पाणी पाजायचं, परत जागेवर आणायचं. परत हे बघा किती स्वच्छता ठेवले सगळं गोठ्यामध्ये. आणि आता तीन जर्शी आहेत ना धारचे आहेत आणि एक म्हैस मला वाटतं फक्त सकाळी दूध देते. ही एका टायमाची म्हैस आली वाटतं, तर मशीन लावून आपलं दूध काढतात. तर गुढीचं काम झालं, जसं की दूध वगैरे काढून झालं, मग जनावरांचं एकदा केलं की मोकळं होऊन जातं गावात जायला. मग तिथनं आम्ही परत गावात जातो. आता बघू बारी आहे मला दर्शन होते का नाही मला माहीत नाही, पण बघू दर्शन घ्यायचं तर प्रयत्न करायचं करायचं आहे. पण ते कसं ते सगळं ते मला अनुभवायचं आहे वारकऱ्यांच्या संपर्क म्हणजे असं त्या त्यांच्यामध्ये जाऊन की किती छान वातावरण असतंय गर्दीतलं आणि ते कसे राहतात आणि किती छान माऊली माऊली आणि इतकं छान गावात सध्या वातावरण आहे. जेव्हा मी सकाळी चालले होते ना विहानच्या आजोबाच्या घरी, त्यावेळेस बघितलं भरपूर असे वारकरी येऊ लागलेले होते. तर आणखीन माऊलींची पालखी आली नाही, सहा वाजेपर्यंत येते. जे पुढं पुढं आलेले असते जागा धरण्यासाठी ते लोक मात्र आलेले आहेत. तर बघा कोंबड्या ती वरडा लागले बाहेर सोड बाहेर सोड म्हणून. आणि इथे चाललंय गुडेबाईचं काम. प्रत्येकाला रस्ता वेगळा आहे ती पायाला बांधायला का बरं बांधायचं
लातूस म्हणून
होय का? तर धारेची तयारी जसं की बघा प्रत्येक गायपाशी अशी दोरे ठेवते आणि दोरी ठेवूनच मग आपलं ही मशीन लावते आपल्या धारेसाठी. जमते का? तर मी पण ना धार काढते, तर खूप दिवसानंतर धार काढते. आपली पण म्हैस होती त्यावेळेस मी धार काढायची बरं का, तर बरंच आता गॅप पडला ना त्यामुळे थोडं अवघडल्यासारखं होतंय. तर दोघींनी विचार केला छान फोटो वगैरे काढूया ड्रेस घालून. तर हे बघा असं लुक आहे आणि हे आपलं मंगळसूत्र वरती घ्यायला पाहिजे, त्याशिवाय शोभा नाही. तर दोघी मिळून फोटोशूट करूया म्हटलं. तर भैया म्हटले त्यांचं दूध डेअरी आहे ना, तर दूध घालून त्यांना यायला आठ साडेआठ वाजतात आणि बारी पण इतके तू गर्दीत फसशील म्हणले भैया. तर त्यांनी आल्यानंतर आम्हाला घेऊन जातील, त्याच वेळेस मग गावात दर्शनाला जायचंय. दिवस थोडंसं मावळत आले, म्हटलं दिवस जायच्या पूर्ण अगोदर ड्रेस घालून फोटोशूट करूया. आणि मगाशी करायचं म्हटलं तर त्यांची कामं का लवकर संपेना, तास दोन तास त्यांच्या जनावरातच गेलो. व काय नाही का? तर गुड्डी पण तयार होते. हे बघा असा ड्रेस आणि कशी दिसते हे नक्की सांगा. तर तुमच्याशी मी फोटोसुद्धा शेअर करणार आहे. हे आहेत नानी, गुड्डूबाईचे सासूबाई आहेत. मला ताई म्हणते नानी दिसली नाही व्हिडिओमध्ये, माझी आई म्हणते.
हा नको कर नानी.
तर नानींना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला.
हा मग काय म्हणले?
आ मी म्हटलं त्यांनी कंटाळून झोपल्या होत्या.
हा
<laughs> तर नानींना नाही आवडत,
त्यांना माहिती आहे मामींना, नानीला पटत नाही मावशीला.
नानीला पटत नाही आणि जुन्या माणसांना व्हिडिओमध्ये बोलायला जमत नाही, त्यामुळे नानी नाही बोलतात.
हा मी आता तर बोलायला लागले फोनवर, नाही मला येत नव्हतं. मला
फोनवर पण नाही आवडत बोलायला. हे बघा मी आणि गुड्डी अशी तयार झालोय.
बरं झालं काढ
सख्या मेहुण्या आम्ही, मेहुण्या मेहुण्या कट्टर दुश्मन. हा हाय हॅलो बोल के.
कठ्ठळ दुश कठ्ठळ दुश्मन नाही, चेष्टा मस्करी चालतीच ना दोघींची पण.
जावा पालखीला.
चला असंच आहे पालखीला ड्रेस.
हा
रात्रीच्या वाजलेत बरोबर साडे दहा. तर ही आहे गुड्डीची आत्या. तर गुड्डीची आत्या, मी, भैया, तर सगळेजण आले. भरपूर अशी गर्दी आहे आणि आता महाराजांच्या पालखीचे दर्शन घ्यायला एक किलोमीटर चालायचंय. इतकी रस्त्यावर हे बघा रस्त्यावरती अशी खेळणी वगैरे. तर आणखी ना एक किलोमीटरच्या अंतरावरती पालखी आहे. तर हे बा गर्दी अशी विकायला काय तर काय. ए चला, पाऊस येतोय बा. चला, कुठं भरपूर अशी गर्दी. पाच मिनिटात दर्शन. चला, रामकृष्ण हरी काका. आत्या थांबा, चिल्लर नाही ती म्हणून नको म्हणले होते. थांबा, फोटो काढत होते. काकांनी लावलं असं गंध. <laughs> चला तर जवळ आलं अगदी पालखीच्या. तर खूप अशी गर्दी आहे, तर पटकन ढकल पास आपलं दर्शन आहे हो. लावून घेतलं मी. <laughs> चल, भरपूर अफाट गर्दी आहे, दाखवते मी तुम्हाला भरपूर. आणि अगदी प्रसन्न सुद्धा वाटतंय वातावरण, असं भक्तिमय वातावरण. तर हे आहे पालखी विसाव्याचं स्थान. तर दरवर्षी ह्याच ठिकाणी पालखी आपली थांबते. जसं की बघा, जेव्हा आपण मोकळे वेळापूरला येतो ना, अगदी सहज असा हा कट्टा दिसत असतो, अगदी मोकळा असतो. तेव्हा असं वाटत पण नाही ह्या ठिकाणी पालखी असते आणि इतके लोक असतात. बघू शकता किती विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे. अगदी थोड्याच अंतरावरती ही पालखी आहे. चला तर आता आपण घेऊ दर्शन. तर फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे. तर येथे आहे बघा ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. बरोबर वाजले संध्याकाळचे अकरा. तर अगदी सहज अशी मला पालखी दिसते आणि मस्त दर्शन सुद्धा होणार आहे. शूट होईल की नाही माहित नाही, कॅमेरा धरायला कोणच नाही. पालखी दाखवते जवळनं. मेन ज्ञानेश्वर महाराजांचे ना पादुकाचं म्हणजे पालखीचं दर्शन घेतलं. आणि जी पालखी असते त्या रथामध्ये असते. बघू शकता किती छान असं सजवलं गेलेलं आहे. विशेष म्हणजे जी ही फुलं असतात, जसं की बघा आळंदीतून जेव्हा हे रथ निघतं दररोज ही फुलं बदलली जातात. आपल्याला असं वाटतं की आर्टिफिशियलची असतात आणि दररोज एक ते एक असतं, असं काही नाही. दररोजच्या दररोज ही फुलं बदलली जातात बरं का. तर ह्या रथाचं पण सगळे दर्शन घ्यायला आलेले होते. तसंच आम्हाला पण सुद्धा अजिबात मोह आवरला नाही. समज समजून घ्या, इतकी जबरदस्ती गर्दी होती, कॅमेरा भरपूर असं हलत होता, पण शूट तर मला करायचंच होतं, कारण की मी जे दर्शन घेतले ते तुम्हाला पण दर्शन मिळालं पाहिजे. त्यामुळं ना मी इतके रिस्क घेतले. अति गर्दी होती, जेवढी लोकं येत होते तेवढी लोकं जात पण होते बरं का. आणि इतकं भारी वाटत होतं, इतकं जवळून आपण हात लावून दर्शन घेऊ पालखीचे किंवा रथाच्या. खूप छान. घोड्याचं तेवढं दर्शन घेता आलं नाही, कारण की खूप लांब असं घोडा होता आणि रात्रीचे पण भरपूर वाजले होते, बारा साडेबारा वाजले होते ना, त्यामुळं आम्ही घोड्याकडे काही गेलोच नाही. पण पालखी आणि रथाचं मात्र अगदी व्यवस्थित असं दर्शन झालेलं आहे. कितीही जवळून जावा, काही अडचण नाही. फोटो काढून देत होते, हात लावून देत होते.
बघा ह्या पुढच्या ह्याला पुढच्या मुक्कामाला ह्या गाड्या चालल्या पुढे आता.
हा, पुढच्या मुक्कामाला का?
हा, म्हणजे शेगावला चालल्या आता गाड्या पुढच्या उद्याचा मुक्काम घेतात.
खरंच ना दर्शन खूप छान झालं आणि एकदम मस्त. का नाही आत्या, दर्शन छान झालं का?
दर्शन छान झालं, दर्शन छान झालं.
तर अगदी छान असं दर्शन झालं. आणि ह्या ज्या गाड्या चालत तर पुढच्या मुक्कामाला गाड्या चालत, तर ह्यांचे क्रमांक असतात का दिंडी क्रमांक, त्या त्या क्रमांकानुसार जेवण झाले की लगेच पुढे जातात. अं, म्हणजे पुढच्या ठिकाणी त्यांना पटकन जागा धरून त्यांची सोय केली जाते. आणि रा- रात्रीचे वाजले बरोबर आता साडे अकरा पावणे बारा, खूप असा उशीर झाले. तर आम्ही पण निघालो आता घरी. आल्यासारखं म्हटलं सईपरला थोडीशी खरेदी करावं, तर अशा ना अंगठ्या घेते तर सईपरीसाठी. तर ड्रेसवरती घागऱ्यावरती अंगठे छान वाटतं. आणि दुसरं काय घेण्यासारखं इतकं काही नाही, घरात सगळं आहे. यात्रा आपल्याकडं तर सारखी असते. तर म्हटलं मस्त दोन अंगठ्या घेतल्या, बाकीचं काय नाही. आणि गुड्डीला जे खरेदी करायचंय तिथं चाललंय खरेदी कर. रात्रीचे वाजलेत बारा. मी आणि आत्या आले अर्धना अर्धनारी नटेश्वर मंदिरात दर्शनासाठी. जिथं जिथं जागा मिळेल तिथे तिथे वारकरी सगळे असे झोपे गेलेले आहेत बरं का, आणि काही गेलेत पुढे. म्हटलं आता आलोय तर इथं दर्शन घेऊ, तुम्हाला सविस्तर छान मंदिर दाखवते. तर हे बघा वारकरी असे लाईनी झोपलेत. इथं आहे कुंड. हो का, दिवसा आला असतो तर हातपाय धुवायला गेला असतो, पण अजिबात इथं हातपाय धुवायला आता येणार नाही का नाही आत्या? हातपाय धुवायला तर येतात दिवसा.
हा.
चला तर आत्या आणि मी आलोय. आत्या असतात मळोलीला आणि बरेच इथं काय वारकरी निवांत आपलं जागा भेटले वारकऱ्यांना. आणि प्राचीन मंदिर आहे बरं का हे, अर्धी पार्वती अर्ध महादेव. वा, फुगडी खेळाले ते हौशी. लाईन नसेल ना आत्या? आणि लाईन नाही काय नाही, विशेष म्हणजे अगदी पौराणिक असं मंदिर आहे. वा मस्त झकास म- आपलं दर्शन होणार आहे. चला जाऊ आता. तर हे बघा हे आहे मंदिर. सावकाश आत्या. तर हे बघा मंदिर. दत्तात्रय श्री जय रघुवीर समर्थ.
हा नाही ना, आता रात्री सकाळी नऊ वाजेपर्यंत, सकाळी नऊला जाईल.
चला येऊ का?
तर बघू शकता अगदी जुनं असं बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे. तर रात्रीचे बारा वाजले, पुजारी आहेत, नंदी बैल आणि महादेव आहे म्हटल्यानंतर आपलं हे बुवा लोक तर सगळे असणारच. तर जिथं जिथं आपले जागा मिळेल तिथं छान असे गारव्याला सगळे वारकरी झोपलेले आहेत. आणि हे बघा मंदिर, वारकरी जिथं तिथं मंदिराचा परिसर आहे सगळीकडे आपलं वारकरी झोपलेले आहेत. तर इथले दर्शन घ्यायचं नंदीचं. आल्यासारखं छान अर्धनारीश्वर नट अर्धनारी नटेश्वर मंदिराचं पण दर्शन झालं. तर इथेच ना ब्लॉग मी आपला संपवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि माऊलीचं दर्शन कसं वाटलं हे सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रामकृष्ण हरी.